राज्यातील महायुतीचे नेते, विशेषतः Konkan आतील नेते मंडळी आमने सामने आलेत. एक जण म्हणतो हा कुचकामी मंत्री, तर एक जण म्हणतो तुम्ही 14 वर्ष काय केले. हा वाद सुरू आहे तो शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यात. आणि त्यांच्या वादाचं कारण ठरलंय ते म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. तर पाहूयात नेमकं काय सुरू आहे महायुतीत. दरवर्षी गणेशोत्सवात Konkan आत जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. रेल्वे वाहतुकीसह रस्ते वाहतुकीने तसंच खाजगी वाहनांनी चाकरमानी Konkan गाठतात. पण दरवर्षी रस्ते वाहतुकीने प्रवास करताना या चाकरमान्यांना खड्ड्यांचा आणि रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचा सामना करावा लागतोय. गेली 14 वर्षे झाली या महामार्गाचं बांधकाम सुरू आहे, पण अजूनही हा महामार्ग झालेला नाही. परिणामी Konkan वासियांची काळजी म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी थेट राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केले.
नाही, विशेषतः माझ्या मनामध्ये एक दुःख आहे की 14 वर्षानंतर प्रभू रामाचा देखील वनवास संपला, पण मुंबई गोवा रस्त्याचा आमचा अजून वनवास संपत नाही. त्याचं दुःख माझ्या मनामध्ये आहे, त्याच्या वेदना माझ्या मनामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत माझं बोलणं देखील झालेलं आहे. हा जो सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे त्यांनी डिसेंबरच्या आधी, म्हणजे मागच्या वेळेला जाहीर केलं होतं की पुढच्या गणपतीच्या आधी हा मुंबई गोवा रस्ता सगळा पूर्ण होऊन जाईल. पण आजही मी काल आता 2 दिवस झाले आलो आहे, अतिशय वाईट अवस्था आहे. गणपती आमचे जाऊ शकत नाही, गणपती व्यवस्थित जाऊ शकत नाही पेणमधून Konkan आमध्ये. अशी रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे. 14 वर्ष होऊन गेली, आम्ही काय पाप केले असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. नाही, फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे. तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी देऊ कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण Konkan वासियांचे हाल आम्हाला बघवत नाही. Konkan आची माणसं आम्हाला जाब विचारत आहेत, रामदासभाई तुम्ही काय करताय? आम्ही सहन किती, आम्हाला पण सहन मर्यादा आहेत.
तर एकीकडे रामदास कदम मुंबई गोवा महामार्गावरून रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप करत आहेत, तर आता रवींद्र चव्हाण यांनीही थेट रामदास कदमांना धमकी वजा इशारा दिला आहे. युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाणांचा नाही तर सर्वांचा आहे, अन्यथा मी पण बोलेन आणि जशास तसं उत्तर देईन असं त्यांनी म्हटलंय.
हो, कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते, काय केलं? कधी कोणतं काम केलंय? एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना. एक काम केलंय, मी हे काम केलंय 35-40 वर्षामध्ये.
काय केलंय? काहीच Konkan साठी केलं नाही. आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धवजी होते, त्यांनी त्यांना फार महत्व दिलं. आता कोण महत्व देणारे राहिले नाहीत, विसरून जा आता ते सगळं.
तर राज्यात एकीकडे युती म्हणून Shiv Sena भाजप हे आगामी विधानसभा निवडणूक लढणार आहेत, पण सध्या दोन्ही पक्षात सुरू असलेल्या वादामुळे पक्षश्रेष्ठी याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.